नमस्कार मंडळी, Bigg Boss Marathi season number पाच हा कार्यक्रम कायमच चर्चेत राहिला आणि या कार्यक्रमाने लोकप्रियतेचं शिखर गाठलं. हा कार्यक्रम कायमच चर्चेत राहण्याचं कारण म्हणजे या कार्यक्रमामध्ये या सीझनमध्ये सहभागी झालेले कंटेस्टंट. तर या कार्यक्रमामध्ये बरेचसे इन्फ्लुएन्सर आले होते, छोटे पुढारी, त्यानंतर कोकण हार्टेड गर्ल अंकिता प्रभू वालावलकर, डीपी असेल, सूरज चव्हाण असेल, अशा इन्फ्लुएन्सरचा भरणा होता. यामुळे खूपच कार्यक्रमाला लोकप्रियता मिळाली आणि चर्चा सुद्धा खूप झाली. या इन्फ्लुएन्सरमुळे बराचसा नवा प्रेक्षक वर्ग या कार्यक्रमाला जोडला गेला आणि हे जे काही कंटेस्टंट सहभागी झाले या कंटेस्टंट अंतर्गत किंवा मग या कंटेस्टंटमुळे बरेचसे वाद सुद्धा बिग बॉसच्या घरामध्ये झाले. त्या वादामुळे हा कार्यक्रम कायमच चर्चेत राहिला. आणि तिसरं आणि महत्वाचं कारण हा कार्यक्रम खूप चर्चेत राहिला, त्याचं महत्वाचं कारण म्हणजे या कार्यक्रमाची होस्ट रितेश देशमुख. बघा, महेश मांजरेकरांना डावलून रितेश देशमुख याची नेमणूक या कार्यक्रमासाठी केली सूत्रसंचालक म्हणून. बऱ्याचशा लोकांनी नाकं सुद्धा मुरडली होती की रितेश एक कॉमेडी करणारा अभिनेता बिग बॉस सारख्या मोठ्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करू शकतो का? परंतु रितेशने लिलया पेलली ही जबाबदारी आणि फार मोठ्या उंचीपर्यंत हा कार्यक्रम तो घेऊन गेला. ना भूतो भविष्याचं मला माहिती नाही, ना भूतो असा टी आर पी या कार्यक्रमाला त्याने मिळवून दिला. जवळजवळ कार्यक्रम संपला तोपर्यंत नऊ टी आर पी मिळाला होता आणि मराठी टेलिव्हिजनच्या इतिहासामध्ये रियालिटी शोला पहिल्यांदाच एवढा टी आर पी रितेश भाऊने मिळवून दिला. साहजिकच रितेश भाऊंचं तर श्रेय आहेत याच्यातच, परंतु कंटेस्टंट पण फार महत्वाचे होते. आता बघा, बिग बॉस मराठी सीझन पाच संपलेला आहे. आता सहाव्या सीझनची प्रेक्षकांना उत्सुकता लागलेली आहे. अशातच बिग बॉस सारखाच त्याच धर्तीवर आधारित असलेला chal bhava citi हा नवा कोरा रियालिटी शो येत्या पंधरा मार्च पासून zee मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. चौबाई गावाच्या धर्तीवर आधारित असलेला हा नवा रियालिटी शो आहे. बिग बॉसच्या धर्तीवर आधारित असलेलाच हा chal bhava citi नवा कोरा शो असणार आहे. बिग बॉस सारखंच मोठं घर असणार आहे. बिग बॉस सारखेच इथे कंटेस्ट येणार आहेत आणि ते इथे खेळ खेळणार आहेत, टास्क खेळणार आहेत आणि ट्रॉफीवरती आपलं नाव कोरणार आहेत. तर मित्रांनो, या शो मध्ये गावाकडचे बारा रांगडे गडी आणि बारा सिटी सुंदरी या शो मध्ये सहभागी होणार आहेत. एकूण चोवीस कंटेस्टंट असणार आहेत. एक मुलगा एक मुलगी अशी जोडी असणार आहे आणि ती जोडी म्हणजे त्या जोड्या या घरामध्ये टास्क खेळणार आहेत. कधी इंडिव्हिज्युअल जोडी असेल किंवा मग ग्रुपची जोडी असेल, टास्क खेळत खेळत पुढे जात जात हा पुढे शो जात जात मग ट्रॉफीवरती आपलं नाव कोरणार आहे. तर असा शो आहे आणि या शोचं सूत्रसंचालन प्रसिद्ध मराठी अभिनेता श्रेयस तळपदे करताना दिसणार आहे. बघा, श्रेयसला उगाच या शोचं होस्ट म्हणून नेमलेलं नाहीये.
जाऊबाई गावाच्या धर्तीवर आधारित असलेला हा शो आहे. जाऊबाई गावाचं सूत्रसंचालन प्रसिद्ध मराठी अभिनेता हार्दिक जोशीने केलं होतं. त्याच्या एक सूत्रसंचालनाने त्या कार्यक्रमाला एक वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं. पण बघा, बिग बॉसच्या धर्तीवर आधारित असलेला हा शो आहे. बिग बॉसचा जसा होस्ट होता, बिग बॉसला ज्या उंचीवरती त्याने नेऊन ठेवलं तसाच होस्ट या कार्यक्रमाला सुद्धा असावा म्हणून त्यांनी श्रेयसचं नाव पुढे केलंय. म्हणजे तुमच्याकडे जर रितेश असेल तर आमच्याकडे श्रेयस आहे. तर बिग बॉसच्या धर्तीवर आधारित असलेला आणि बिग बॉस सारखाच शो त्याला सुद्धा म्हणजे chal bhava city या कार्यक्रमाला सुद्धा वेगळ्या उंचीवरती न्यायचं असेल तर त्याच धर्तीवर आपल्याला एक चांगला होस्ट पाहिजे म्हणून zee मराठीने श्रेयस तळपदेची निवड केलेली आहे. आता श्रेयस सूत्रसंचालन कसा करतो हे पाहावं लागेल. पण श्रेयस मराठीसह हिंदीमध्ये सुद्धा मोठं नाव आहे आणि हिंदीमध्ये जे मोठे मोठे शोज आहेत, आयफासारखे जे अवॉर्ड आहेत, त्याचं सूत्रसंचालन श्रेयसने केलेलं आहे. त्यामुळे त्याला ही मोठी जबाबदारी दिली आहे. अगदी रितेश सारखंच किंवा रितेशपेक्षा चांगलं सूत्रसंचालन त्याला या शोमध्ये करायचं आहे आणि या नव्या कोऱ्या रियालिटी शोला एक वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवायचं आहे. ही मोठी जबाबदारी किंवा त्याच्याकडे हा मोठा टास्क असणार आहे. तर बघू अगदी रितेश सारखं किंवा त्याच्यापेक्षा चांगलं सूत्रसंचालन श्रेयस भाऊ तळपदे करतो का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मित्रांनो, या नव्या कोऱ्या रियालिटी शोबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे? तुम्ही किती उत्सुक आहात श्रेयसचं सूत्रसंचालन बघायला आणि या आगळ्या वेगळ्या रियालिटी शोमध्ये काय काय घडते हे पाहायला तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.